हाय, कसे आहेत? मजेत ना? मी पण मजेत आहे. तर मी हे करत होते प्रिंटर कटिंग. तर हे प्रिंटर मी बाहेरून प्रिंट करून आणते. तर हे आपल्याला ऑर्डर आली की ह्याचं लेबल आपल्याला येतं. तर लेबल ते डाउनलोड करावं लागतं आणि पी डी एफमधून या प्रिंटरचे प्रिंट काढावं लागते. तर अशा प्रकारे मी कटिंग करून आता मी या प्रोडक्टवर लावणार आहे. तर इथं दोन आहेत, एक डिलिव्हरी बॉय आणि एक आहे शाडो. तर शाडोची खूप कंपनी खराब आहे, म्हणजे लवकर कुरिअर बॉय येत नाही, पण डिलिव्हरी मात्र खूप चांगली आहे. आपलं ज्या दिवशी आलं त्या दिवशी जरी तुम्ही प्रोडक्ट दिला तरीही पॅकिंग करून दिला तरीही डिलिव्हरी बॉय हा घेऊन जातो. तर मी आता ही पिशवी त्याचा स्टिकर काढून चिटकवत होते आणि त्याच्या खाली बारकोड असतो, तर आपल्याला बारकोडवरती ते आपलं लेबल चिटकवायचं नाही, त्याच्यावरच चिटकवायचं असते, कारण तो स्कॅनर होतो. आपण पण स्वतः स्कॅन करायचा असतो आणि समोरचा जो येईन कुरिअर बॉय तोही त्या प्रोडक्टला स्कॅन करतो. तर अशा प्रकारे हे चालू असते. तर आपल्यालाही करताना त्या गोष्टीची काळजी घ्यायची. भले जे तो फोल्ड झाला असेल पण स्कॅनरवर जराही काय नाही पाहिजे. बघा खाली दिसते स्कॅनर, तो स्कॅनर आणि वरचा स्कॅनर. तर चला तर मग मी चालले होते, कुरिअर बॉय आला होता आणि ते मी पार्सल द्यायला चालले होते. तर कसं आहे, माझा हळूहळू का होईना बिझनेस चालू झालेला आहे, थोडा थोडा का होईना. असंच मला मला काहीतरी स्वतःचं करायचंय म्हणून मी हा बिझनेस चालू केलेला आहे. तर मला तर खूप आनंद होते, कारण मी स्वतः करते, स्वतः माल आणायचं, स्वतः पॅकिंग करायचं आणि न्यायचं, कुरिअर बॉयला द्यायचं, तो आपापल्या ॲड्रेसवर नेऊन पोस्ट करतो आणि त्याचे पैसे आपल्याला अकाउंटमध्ये येतात. हेच आपलं काम असतं. तर कसं का होईना, ते घरातनं का होईना पण त्याला मेहनत आहे, असं नाहीये की सहज पैसे येतात. तर चला तर मग माझा छोटासा ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉग.